चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण ज्वारीच्या पिठाचा गंजी. हे बघा, एक दोन चम्मचच पीठ घेणार आहे, जास्त नाही, ज्वारीचं. हे बघा, दोन चम्मच मी ज्वारीचं पीठ घेतले. आता मी याच्यामध्ये एक दोन चम्मच दही टाकत आहे. हे बघा, दोन चम्मच टाकले. आता याच्यामध्ये आपण पाणी मिक्स करत आहोत. याच्याने छानसं आपलं मिक्स करून घ्यायचं आहे, गुठळ्या न करता. माझी आजी करायची अशी, खूप छान लागतं कधीतरी. ते ह्यासाठी मी साहित्य घेतलंय. हे लसण लसणाची पात आहे, थोडीशीच भेटली, म्हणलं थोडंसं करून बघा. हे लसणाची पात आहे, थोडीशी टाकणार आहे. आणि अक्कल लसूण आहे, हे पण टाकणार आहे, आणि कोथिंबीर आणि थोडीशी जिरे. तर मी ह्याच्यामध्ये बारीक करून घेणार आहे खलबत्त्यात जिरे. हे बघा, एक चम्मच जिरे आणि थोडंसं ह्याला बारीक करून घेणार आहे. हे बघा, जिरे थोडेसे बारीक करून घेतले. आता आपण टाकत आहोत लसूण भरपूर असं आणि थोडीशी लसणाची पात. आणि कोथिंबीर हे पण आपण थोडंसं बारीक करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकून छानसं मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने. इकडे गॅस चालू आहे माझा. बघा, दोनच थेंब तेल टाकते, जास्त नाही, म्हणजे पीठ आपलं पातेलं जास्त गरम झालं असं पण होऊ शकते. बघा, दोनच थेंब टाकले, आपलं पीठ चिटकू नये म्हणून पातेल्याला. एकदम जाळच पकडला. गॅस फास्ट होता माझा, त्यामुळं.
आता आपण हे त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि छानसं असं शिजवून घेणार आहोत दहा मिनटं. आता टाकत आहे मीठ, एक चम्मच मीठ टाकले. थोडंसं हिंग टाकत आहे मी, मला आवडतं. तुम्हाला नाही टाकायचं असलं तरी तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. हे बघा असे छानसं उकळी आले. आता ह्याला मी दहा मिनटं छानसं शिजवून घेणार आहे. तुम्ही याला पेज पण म्हणू शकताय ज्वारीच्या पिठाचं, आपण हुलग्याच्या पिठाचं पण बनवतो. एक दहा मिनिटांनी रेडी होईल आपलं. हे बघा अशा पद्धतीने रेडी झालेलं आहे. पिण्यासाठी रेडी आहे आपले. सूप म्हणू शकताय किंवा गंजी म्हणू शकताय तुम्ही, काय पण म्हणू शकताय, पण पियाला खूप छान लागते. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली.